हॅलो फ्रेंड्स, आज पुन्हा एक छोटीशी गोष्ट ऐकतोय आपण. एक साधी मुलगी होती, पण तिला काहीतरी करून दाखवायचं होतं. आपल्या आई वडिलांना हातभार लावायचा होता. त्यामुळे ती शोधत होती की मला मला काहीतरी करता आलं पाहिजे, काहीतरी व्यवसाय, काहीतरी नोकरी. एकदा ती अशीच बस स्टॉपवर उभी असताना तिने समोर पाहिलं, एक छोटासा कॅफे होता आणि तिच्या डोक्यात विचार चमकून गेला, अरे, अशा प्रकारचा कॅफे मी माझ्या घराजवळ चालू करू शकते का? हा छोटा कॅफे उघडायचा विचार तिच्या डोक्यात आला आणि तिथून पुढे तिने ते एक स्वप्न म्हणून ते जगायला लागली. पण पैशाची आणि आत्मविश्वासांची कमी होती. मग ती रोज विचार करायची, कधी बरं माझं असं कॅफे सुरू होईल, मला स्वतःचं काहीतरी करायचंय. मग तिने एक दिवस मॅनिफेस्टेशनबद्दल ऐकलं होतं. मग तिने ठरवलं, मी रोज झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतर मी रोज माझं कॅफे व्हिज्युलाइज करणार. व्हिज्युलाइज करणार म्हणजे मनापासून कल्पना करणार त्याची, अंतर्मनात. ती सकाळी डोळे मिटायची उठल्यानंतर आणि स्वतःला त्या कॅफेमध्ये पाहायची. त्या कॉफीचा मंद दरवळणारा सुगंध, लोकांचं हसणं, त्या कॅफेमध्ये क्लायंट येणं आणि ते बिलिंग पेड करताना ती स्वतःला पाहायची त्याच्यामध्ये आणि त्यात तिला खूप आनंद मिळायचा. आणि तिचा हसता चेहरा स्वतःचा ती फील करायची की यस, आलेले कस्टमर आहेत कॉफी घ्यायला, त्यांच्याकडून मी पैसे घेत आहे आणि सगळीकडे खूप हॅप्पी वातावरण आहे कॅफेमध्ये. हळूहळू तिच्यात विश्वास वाढू लागला. ती छोट्या गोष्टींची सुरुवात करायला सुरुवात केली. नुसती कल्पना करून उपयोग नाहीये, तिने ॲक्शन पण घ्यायला सुरुवात केली. मग तिच्याकडे एक जुनी सायकल होती, ती विकून तिने पैसे साठवले. तिचं व्हिज्युलायझेशन करणं चालूच होतं. मार्ग शोधत होती, विश्वाला रोज सांगत होती. म्हणजेच रोज सकाळी आणि रात्री ती विश्वाला आपल्या कल्पनेतून व्हिज्युलाइज करून विश्वाला सुचवत होती की मला कॅफे हवा आहे, मी त्या कॅफेत आहे ते फील करत होती, तो आनंद घेत होती. आणि असं तिने तिच्या मित्राला एका बोलून दाखवलं की अरे, मला कॅफे सुरू करायचं आहे आणि मी पैसे साठवले, पण आता जागेचं मला बघायला हवं, जागा कुठे मिळते. तर तो मित्र म्हणाला, अगं कशाला दुसरीकडे शोधतेस, माझ्याकडे जागा आहे की, तू कॅफे सुरू कर.
विश्वाने प्रतिसाद दिला. पहा, तिने अंतर्मनात कल्पना केली, व्हिज्युलायझेशन केलं, स्ट्रॉंग बिलीफ ठेवला आणि विश्वाने प्रतिसाद दिला. युनिवर्सने तथास्तु म्हटलं. तुम्ही ज्या ज्या इच्छा मनात बाळगता त्याला विश्व तथास्तु म्हणत असतं. आणि आज त्या मुलीचं ड्रीम ब्रू कॉफे चालू आहे. ती म्हणते, मी विश्वावर विश्वास ठेवला आणि विश्वाने मला बाकीचं सगळं जुळवून आणलं. परिस्थिती जुळून आली आणि आज ती एक सक्सेसफुल कॅफे चालवणारी मुलगी आहे. म्हणजे थोडक्यात काय, मॅनिफेस्टेशन म्हणजेच फक्त इच्छा नाही, तर विश्वाने विश्वासाने चालवलेले एक सुंदर नातं आहे स्वतःशी आणि त्या विश्वाशी. आणि नुसतं मॅनिफेस्टेशन म्हणजे कल्पना पण नाही, ॲक्शन घ्यायच्यात, मनापासून फील करायच्यात, ॲक्शन घ्यायच्यात आणि मनापासून विश्वास ठेवायचा आहे. हे सगळं जुळून आलं की यश आपलंच आहे. Thank you.